गेल्या काही महिन्यात बरेच होमस्टेज बघितले आणि त्यातून एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला सुद्धा आपल्या नागाव येथील होमस्टेला अपग्रेड करण्याची गरज आहे. म्हणूनच थोड्या आयडिया मिळवण्यासाठी आम्ही पोहोचलो नवी मुंबई येथील IKEA स्टोअरला. एखाद्या मॉलला लाजवेल इतक्या प्रचंड आवारात पसरलेले हे स्टोअर एक्सप्लोअर करताना अख्खा दिवस निघून जाणार हे तिथे पोचताच आमच्या लक्षात आले. एक्सप्लोअर करता करता आम्ही यांच्या फूड कोर्टमध्ये पोहोचलो आणि बाकी स्टोअरपेक्षा खरं सांगू तर यांच्या फूड कोर्टमध्येच जास्त गर्दी होती. इथे अगदी जेवण घेण्यापासून ते प्लेट डिस्पोज ऑफ करेपर्यंत सगळीच सेल्फ सर्व्हिस आहे. जेवण छानच होते. मला खात्री आहे की हे IKEAवाले होम डेकोरपेक्षा फूड आयटम्स विकूनच जास्त पैसे कमवत असणार. पोटभर जेवणानंतर डोळ्यावर आलेली झोप बाजूला सारून आम्ही होम डेकोरची शोधमोहीम कंटिन्यू केली. इथल्या बऱ्याच वस्तूंची नावं स्वीडिश भाषेत आहेत आणि त्यामुळे नेमकं काय आवडलं हे लक्षात ठेवणंच कठीण आहे. त्यामुळे सगळ्या वस्तूंचे फोटो काढून ठेवले आणि एवढ्या लांब आलो आहोत तर काहीतरी घेऊन जाऊ असं म्हणून अंकिताने काही फळकुटं शेवटी घेतलीच आणि आमच्या विंडो शॉपिंगच्या मोहिमेला 3-3.5 हजाराची कात्री लावली. आणि अशा प्रकारे IKEAमधला एक उनाड दिवस इथे पुन्हा जेवायला नक्की येऊ असं म्हणत आम्ही संपवला आणि घरी पोहोचलो.